दरवर्षी श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला गोकुळाष्टमी व्रत केलं जातं. कृष्ण जन्माष्टमी मोठी धूमधडाक्यात साजरी केली जाते. जन्माष्टमीच्या दिवशी व्रत करणाऱ्यांनी सकाळी स्नान करून प्रथम बालगोपालाची पूजा करावी. त्यानंतर उपवासाचा संकल्प करावा आणि दिवसभर उपवास करावा. ज्यांना उपाशी राहता येत नाही त्यांनी हवा असल्यास काही फळं खाऊ शकता. व्रत करणाऱ्यांनी या दिवशी मनाने आणि वाणीने सुद्धा व्रत करायचं आहे, अर्थात सात्विक वर्तन करायचं आहे. मनात वाईट विचार आणू नका आणि कोणालाही वाईट बोलू नका. भगवान श्रीकृष्णाचं ध्यान शक्यतो दिवसभर करा. जन्माष्टमी व्रतामध्ये मध्यरात्रीच्या पूजेला महत्त्व आहे, कारण बाळगोपाळांचा जन्म रात्री बारा वाजता झाला होता. श्रीमद भागवत पुराणानुसार भगवान श्रीकृष्णांचा जन्म हा अष्टमी तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रामध्ये झाला होता आणि त्यामुळेच भगवान श्रीकृष्णांची मध्यरात्री पूजा केली जाते. मध्यरात्री त्यांचा जन्म मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. हा जन्मोत्सव साजरा करण्यासाठी बाळकृष्णाला स्नान घालावं, नवीन वस्त्र घालावे, गोपाळ बाळकृष्णाच्या सोबत बासरी आणि गाय ठेवावी. त्यानंतर फुलं, पंचामृत, लोणी, खडीसाखर तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसा नैवेद्य अर्पण करावा. या प्रसादाचं सेवन केल्यानंतरच उपवास सोडावा. नंतर रात्री फळं खाऊन जागरण करावं. अष्टमी तिथीचं व्रत पूर्ण करावं. दुसऱ्या दिवशी अन्न आणि पाणी घ्यावं. अशा प्रकारे जन्माष्टमीचं व्रत ठेवल्यास अधिक पुण्य प्राप्त होतं. जन्माष्टमीचं व्रत करताना दिवसभर कृष्ण ध्यानामध्ये लीन असावं. भजन, कीर्तन, कृष्णकथा ऐकाव्या, सांगाव्या, त्याच कथांचं मननही करावं. तो पूर्ण दिवस आपण कृष्णमय होऊन जावं. जन्माष्टमीच्या दिवशी कृष्ण जन्म करताना तुळशीपत्र बाळकृष्णाला नक्की अर्पण करा. तुमचा जसा संकल्प असेल त्याप्रमाणे तुळशीपत्र बाळकृष्णाला अर्पण करावं. बऱ्याचदा अनेक व्यक्ती सहस्र तुळशीपत्र अर्पण करण्याचा संकल्प करतात आणि तो पूर्णही करतात. तुळशीपत्र अर्पण करताना विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करावा. विष्णू सहस्त्रनाम म्हणता येत नसेल तर ऐकावं. या काही गोष्टींना जन्माष्टमीच्या दिवशी विशेष महत्त्व आहे आणि त्या केल्यामुळे आपलं मन पवित्र होतं, शुद्ध होतं. गोपाळ कृष्णाचा आपल्याला आशीर्वादही मिळतो. खरं म्हणजे कृष्ण जन्म हा मोठ्या आनंदोत्सव असतो आणि तो मोठ्या थाटामाटात घराघरामधून, मंदिरामधून साजरा होतो. या आनंद उत्सवामध्ये आपण चिंब भिजून जावं, कारण तो उत्साह वर्षभर आपल्या मनामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो आणि म्हणूनच प्रत्येकाने कृष्ण जन्माला हजेरी लावावी. जर तुमच्या घरात कृष्ण जन्म करण्याची प्रथा नसेल तर ज्यांच्याकडे ती असेल तिथे तुम्ही जावं किंवा मंदिरामध्ये तरी जावं. तुम्ही जाऊन तर नक्की बघा, तुमच्या मनामध्ये एक वेगळाच उत्साह, वेगळाच आनंद भरून जाईल आणि तो सात्विक असेल. तो तुम्हाला वर्षभर नकारात्मकतेशी लढण्याची शक्ती देईल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.